नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करतो मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आता बघा, मी बऱ्याच बऱ्याच दिवसाच्या नंतर घेऊन आलेलो आहे शेळी पालनबद्दल व्हिडिओ. तर मित्रांनो बघा, पावसाळ्यामुळे आपल्या शेळ्यांना भरपूर काही आजार होतात, रोग होतात. तर हे बघा, पावसाळ्यामध्ये जास्तीत जास्त होणारा आजार म्हणजेच आपल्या शेळ्यांना गोचिड आणि सुवा, बलटे, ते लिखा हे भरपूर काही असे शेळ्यांना होतात आणि शेळ्या त्या आजारामुळे आपल्या कमजोर होतात आणि ते जे बलटे, सुवा, उवा ते भरपूर काही राहतात ना, ते आपल्या शेळ्यांचं रक्त पितात आणि रक्त पिल्यामुळे आपल्या शेळ्या कमजोर होतात. तर आपल्या शेळ्या ताज्या होण्यासाठी परत आणि ते जे आहे तर गोचिड, गोमाशी सर्व जे शेळ्यांच्या अंगावर बसलेले रोग आहेत तर ते पळून लावण्यासाठी मी एक औषध तुम्हाला दाखवणार आहे आणि फार खतरनाक औषध आहे. जर तुम्ही तुमच्या शेळ्यांना ते औषध लावलं तर तुमच्या शेळ्यांचे गोचिड, गोमाशी आणि हे जे उवा सुवा आहेत ते पळून जातील आणि तुमच्या शेळ्यांना परत 3 महिने तर येणारच नाही आहेत. तर मित्रांनो चला तर पहिले सांगतो मी तुम्हाला ते जे गोचिड, गोमाशी आणि उवा सुवा कशामुळे येतात लगेच सांगतो मित्रांनो. हे उवा सुवा बलटे याच्यामुळेच येतात की आपल्या म्हणजे पाणी पडल्यामुळे हे धुळी येते, धुळीमध्ये भरपूर काही रोग असतात आणि ते चाऱ्यामध्ये पडतात शेळ्यांच्या. तर त्याच्यामुळे म्हणजे चाऱ्या चरता चरता त्यांच्या अंगावरती जातात, गोचिड, उवा सुवा भरपूर काही जे रोग असतात ते त्यांच्या अंगावरती जातात आणि मग आपल्या जे शेळ्या आहेत शेळ्या कमजोर होतात. आणि चला लगेच ते औषध तुम्हाला दाखवतो. हे बघून घ्या मित्रांनो, हेच आहे ते औषध. तर याचं नाव आहे PURE-ON. बघून घ्या, याचं नाव आहे PURE-ON. आणि हे औषध मी माझ्या शेळ्यांना लावणार आहे आणि जर तुमच्या शेळ्यांना उवा सुवा बलटे झाले असतील तर तुम्ही सुद्धा हे औषध लावा, लगेच काम करते मित्रांनो हे औषध आणि खूप काही प्राण्यांवरती हे काम करते. तर याच्यावरती उंट दाखवलेला आहे, त्याचनंतर मेंढी दाखवलेली आहे, त्याचनंतर गाय दाखवलेली आहे, त्याचनंतर घोडा दाखवलेला आहे, परत गाय दाखवलेली आहे मित्रांनो. तर भरपूर काही प्राण्यांवरती हे काम करते. तर मेंढी दाखवलेली आहे, तर तशीच शेळींवरती सुद्धा काम करते. तर चला लगेच मी माझ्या शेळ्यांना हे औषध लावतो. तर कसं लावायचं ते देखील तुम्हाला कळेल. मित्रांनो हे औषध परत एकदा तुम्ही बघून घ्या. तर हे बघून घ्या, याच्यावरती स्टिकर जे आहे ते याचं नाव PURE-ON, हे सर्व काही औषध म्हणजे हेच औषध तुम्हाला यूज करायचं आहे. बाकी असतात मात्र ते तितकं काम करत नाहीत आणि हे आहे तर बरोबर काम करते. आणि मी प्रत्येक वेळेस माझ्या शेळ्यांना हेच यूज करत असतो, हेच औषध लावत असतो आणि मला गॅरंटी आहे, म्हणजे मला माहिती आहे की यांना मरतात, कारण की मी दरवर्षी लावत असतो, कधीसुद्धा माझ्या शेळ्यांना सुवा हो उवा हो. तर हे जे आहे आता खोलतो, कसं असते मधातून ती सुद्धा बघून घ्या.
हे बघून घ्या मित्रांनो, याला ठेवून द्यायचं आहे तिकडं. तर असं असतंय मधातून आणि याचं नाव आहे PURE-ON, असं असतंय बघून घ्या. आणि याला आपल्याला खोलायचं आहे. तर बघून घ्या मित्रांनो, तर हे डायरेक्ट लावायचं असते, नाही की पाण्यात टाकायचं, नाही काय करायचं. तर कसं लावायचं असते बघून घ्या. आणि आता मी लावतो माझ्या शेळ्यांना. तर आपल्या शेळ्यांना डोक्यावरून थांबा, याला भोकाड नाही आहे म्हणजेच छिद्र नाही आहे, तर छिद्र पाडावे लागेल. मित्रांनो, या औषधाला मी फोडून घेतलेलं आहे. जर का याला छिद्र नसेल तर तुम्हाला देखील याला फोडावं लागेल. आणि कसं लावायचे ते बघून घ्या. अशाच प्रकारे लावायचं आहे, सर्व अंगाने लावायचं नाहीये. असं लावायचं असते मित्रांनो. त्यानंतर असं देखील लावायचं असते. त्यानंतर इकडून देखील असं लावायचं असते. आणि इथं थोडं जास्त लावायचं असतं, नाही थोडं नाही, फक्त असंच लावायचं राहते. तर हे औषध अख्ख्या शरीराने होते आणि उन्हाच्या दिवशी याला लावायचं मित्रांनो, उन्हाच्या दिवशी हे काम करते. तर मी सर्व माझ्या शेळ्यांना लावणार आहे. मित्रांनो, हे जे औषध आहे तुम्हाला फक्त आणि फक्त यांच्या पाठीच्या कण्यालाच लावायचं आहे. तर आता मी यांच्या पाठीच्या कण्यालाच लावतो. तर हे म्हणत आहे औषध लावू नको मला, इथून लावायचं आहे तुम्हाला डोक्यावरून. तर याला लावून झालेलं आहे मित्रांनो. मोरणी तर बांधलेलीच नाहीये. असं लावून घ्यायचं मित्रांनो प्रत्येक जनावराला, प्रत्येक शेळीला. थांब रे, थांब थांब.
मित्रांनो, तुम्ही म्हणत असाल हे औषध किती जनावराला पुरी होते, त्याचनंतर हे औषध तुम्हाला म्हणजे याच्या औषधाची रेट काय आहे, किंमत काय आहे, तर ते सुद्धा सांगतो. पहिले मी माझ्या शेळ्यांना, सर्व शेळ्यांना हे औषध लावून घेतो. तर थांबा, चिंगळे चिंगळे थांब थांब ग, थनथन करू नकोस. असं लावून घ्यायचं आहे मित्रांनो तुम्हाला प्रत्येक तुमच्या शेळीला, मी जसं लावत आहे तसंच. आणि हे उवा सुवा आणि गोचीड यांच्यावर इतकं काम करतंय, लय भारी काम करतंय. गोचीड हे तर पळूनच जातात हे औषध बघितलं की. हार हो, थांब रे. आणि मित्रांनो हे बघा, तुम्ही म्हणत असाल की तू तर औषध लावायला, मात्र हे औषध लागायले का तू फक्त दाखवायलास, तर लगेच तुम्हाला दाखवतो. हे कमी कमीच लावायचं असते आणि हे तेल असते आणि हे लगेच पकडून जाते. याचा वासच असतो आणि वासानेच सुवा उवा गोचीड गोमाशी सर्व काही पळून जातात. बघून घ्या, तुम्हाला दाखवतो. तुम्ही म्हणत असाल लागायले की नाही, तर हे बघून घ्या. शेळ्यांचे केळ म्हणजे केस <laughs> काळे आहेत, त्याच्यामुळेच हे होत आहे मित्रांनो, तुम्हाला दिसत नाहीये. बघून घ्या, बघून घ्या मित्रांनो. हे बघा माझ्या हाताला दिसत आहे. तर बघा इथं तेल नाही ना, तर बघून घ्या. हे बघा असं शेळ्यांना लागत आहे, तर ते केस काळे असल्यामुळे दिसत नाहीये ते. तर हिला लावलेलं आहे, हिला लावायचं राहिलेलं आहे बारक्या ढोणीला. आणि व्हिडिओ म्हणजे मित्रांनो किंमत सुद्धा सांगतो तुम्हाला, याची किती किंमत राहते, किती जनावराला पुरी होतंय, त्याचनंतर कुठं भेटतंय, कुठं भेटते ते तुम्हालाही माहीत आहे, मात्र याची किंमत आणि हे तुम्हाला माहीत नाही आहे, सांगतो मी. मित्रांनो हे बघा, आता मी सर्व माझ्या जे जनावर आहेत म्हणजेच माझ्या शेळ्या आहेत त्यांनाही PURE-ON औषध लावलेलं आहे. आणि आता तुम्हाला सांगतो याची किंमत काय. पहिले बघून घेतो की माझ्या शेळ्यांना, सर्व शेळ्यांना मी लावलेलं आहे का, एखादी विसरून राहिली का. तर हे इथं राहिलं ते विसरून लगेच सांगतो. यायला लावून घेतो, हे दोघंच जण राहिलेले तर, आणि याला लावल्याच्या नंतर किंमत आणि किती जनावरांना ही औषध पुरी होते ते देखील सांगतो. आणि मी हर वेळेस हेच औषध यूज करत असतो, वापर करत असतो.
आणि हे औषध लावताना तुम्हाला शेळ्यांची काळजी देखील घ्यावी लागते. काय काळजी घ्यायची ते देखील सांगतो, थोडंसं थांबा, पहिले लावून घेतो आणि नंतर काळजी वगैरे सांगतो. थोडंसं थांब खंडोबा, खंडूबाई थांब थांब. बघून घ्या मित्रांनो, शेळी तर थनथन करत आहे, मला औषध लावू देत नाहीये. सेफ्टी पासून लावायचं असते हे औषध. मित्रांनो, अशा प्रकारे मी माझ्या सर्व शेळ्यांना हे जे PURE-ON आहे हे औषध लावून घेतलेलं आहे आणि तुम्ही देखील तुमच्या शेळ्यांना असंच लावू शकता. आणि महत्त्वाचे आपले जे पॉईंट आहेत ते सांगायचे राहिलेले आहेत की हे औषध किती रुपयाला भेटते, त्याचनंतर की हे औषध किती जनावराला गंज होते आणि दुसरं म्हणजे की याची काय काळजी घ्यावी लागते शेळ्यांना म्हणजे जनावराला हे औषध लावताना. तर मित्रांनो, हे औषध तुम्हाला जनावराच्या कोणत्या देखील मेडिकलवरती गवसते आणि याचं नाव आहे PURE-ON, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलेलं आहे. दुसरं म्हणजे याची किंमत काय आहे ते सांगतो. तर याच्यापेक्षा एक छोटा असते, तर इतकं इतकं छोटं राहते, काय तितका जास्त फरक नाही आहे. तर त्याचा म्हणजे ते राहते 125 रुपयाला आणि हे जे आहे तर ते आजच्यापेक्षा थोडं मोठं राहते आणि हे राहते 150 रुपयाला म्हणजेच 150 रुपयाला. तर दोन्ही पण औषधं असेच राहतात, इतकंच काम करतात, फक्त तो छोटा राहते आणि हे मोठं राहते आणि किंमत देखील याची वाढून आहे, त्याची कमी आहे. ते राहते 125 रुपये आणि हे राहते 150 रुपये म्हणजेच 150. तर तुम्हाला सांगतो मित्रांनो की हे औषध PURE-ON किती जनावराला गंज होते. तर तुमच्याकडं एक खंडी असतील तर एक खंडीला गंज होते, म्हणजेच 22 जनावराला हे औषध गंज होते. आणि लावायचं कसं राहते ते देखील तुम्हाला सांगितलेलं आहे. फक्त त्यांचे जे पाठीचा कणा आहे त्या पाठीच्या कण्यावरती लावायचं आणि हे जे टिरीचं हे आहे हाड, या टिरीच्या हाडावरती असं लावून घ्यायचं. त्याचनंतर इकडून बरगाड्याला लावून घ्यायचं, असं लावून घ्यायचं आणि मग हे त्या जनावराच्या सर्व अंगाने होते, सर्व शरीराने होते. आणि त्याचनंतर ते उवा गोचीड लिखा सर्व काही मरून जाते. तर हे तर सर्व काही सांगितलेलं आहे. तर काळजी काय घ्यावी लागते हे औषध आपल्या जनावराला लावताना, तर हे बघा मित्रांनो, हे औषध लावताना काळजी देखील घ्यावी लागते. तर काय आहे सांगतो, त्यांच्या डोळ्यांना लावायचं नाही, त्याचनंतर हे करायचं नाही, त्यांच्या नाकावरती जाऊ द्यायचं नाही, तोंडावरती जाऊ द्यायचं नाही.
कारण की आंधळी सुद्धा होऊ शकते, काय तितकं सांगू शकत नाही, आंधळी होतीच का, मात्र तरी सुद्धा आपण काळजी घेतलेली गरजेचं असते. मित्रांनो, तुम्ही म्हणत असाल जर हे आम्हाला PURE-ON औषध गवसत नाहीये तर आम्ही काय करावं, तर लगेच सांगतो मित्रांनो, दुसरे देखील दोन औषधं असतात, एक राहते पावडर आणि दुसरं राहते पाण्यात टाकायचं. तर पाण्यात टाकायचं याच्यात फार वेळ जाते, त्याला ते पाण्यात टाकायचं, त्याला खालवर करायचं, त्याच्यानंतर ते शेळ्यांचं अंग वलं होस्तोर लावायचं, त्याच्यात लय वेळ जाते. आणि ते औषध फक्त तुम्ही तेव्हाच यूज करू शकता जेव्हा तुमच्याकडे कमी जनावर आहेत. इतके जनावर असल्यानं फार वेळ जाते मित्रांनो, आणि कमी असले तर मग ते देखील काम करते, सर्वच औषध काम करतात, मात्र वेळ वाचवते हे औषध. आणि ते जे असते पावडर देखील असंच लावायचं असते, त्यांच्या शरीरावरती टाकायचं असते आणि त्यांना देखील मरतात. सर्व काही भारी औषध राहतात, फक्त वेळ याच्यामुळे आणि पावडरमुळे वाचू शकतो. आणि मी हे यूज करत असतो मित्रांनो. मित्रांनो, मी तुम्हाला सर्व जे माहिती आहे सविस्तरपणे सांगितलेली आहे आणि दुसरं सांगायचं राहिलेलं आहे ते सांगून टाकतो. हे औषध तुम्हाला फक्त आणि फक्त ज्या दिवशी ऊन आहे त्या दिवशी लावायचं आहे. आणि दुसरं म्हणजे जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि कोंबडी पालनवाले, शेळी पालनवाले असाल, शेळी पालनवाले असाल, कोंबडी पालनवाले असाल, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी असाल तरी सुद्धा करा. तुमचा जे व्यवसाय आहे ते कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. आणि तुम्ही सर्वांनी आपल्या व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांना हक्क आहे व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब, कमेंट करण्यासाठी चॅनल खोललेला आहे. धन्यवाद मित्रांनो.